बेडग आणि नरवाडमध्ये भाजप उमेदवारांना मताधिक्य देण्यासाठी चुरस, आमदार सुरेशभाऊ खाडेंना सरपंचांनी दिला शब्द. बेडग जिल्हा परिषद गटाच्या भाजप उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवार रुपाली महेश कांबळे यांच्या प्रचारार्थ नरवाड येथे निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी बेडग आणि नरवाड या दोन्ही गावच्या नेत्यांनी भाजपला सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार केल्याने या दोन्ही गावांमध्ये आता लीड देण्यावरून चुरस निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. नरवाड येथील सरंजामदार धनराज संभाजीराव शिंदे सरकार यांच्या वाड्यामध्ये आमदार खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या आणि प्रलंबित विकासकामे मार्गी लावण्याचे आश्वासन आमदार खाडे यांनी दिले. मताधिक्यासाठी दोन्ही गावे सरसावली. बैठकीदरम्यान बेडगचे सरपंच उमेश पाटील यांनी विश्वास व्यक्त केला की विधानसभा निवडणुकीपेक्षाही जास्त मताधिक्य यावेळी भाजप उमेदवारांना बेडगमधून देऊ. याला उत्तर म्हणून नरवाडच्या सरपंचांनी आणि उपस्थित नेत्यांनीही नरवाड गावातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा शब्द दिला. यामुळे निवडणुकीपूर्वीच भाजपच्या उमेदवारांसाठी दोन्ही गावात सकारात्मक स्पर्धा सुरू झाली आहे. या कार्यक्रमाला आणि बैठकीला परिसरातील दिग्गज नेत्यांनी मोठी गर्दी केली होती. एम के अण्णा माळी माजी सरपंच, उमेश पाटील सरपंच बेडग, मारुती जमादार सरपंच नरवाड, शामराव जमादार सोसायटी संचालक, राजेंद्र बन्ने, रामकृष्ण आवटे, कुमार गायकवाड, अनुसया बन्ने, जयश्री पाटील उपसरपंच, सतीश माळी, तानाजी पाटील, तानाजी कुर्ले, राजू तकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भाजप उमेदवारांना ग्रामस्थांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या गटात भाजपचे पारडे जड असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सध्या नरवाडमध्ये आहोत. नरवाडमध्ये आमचे दोन उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि दुसरे उमेदवार आमच्या सौ रुपाली महेश कांबळे ह्या दोन इथं उभे आहेत. ह्या माध्यमातून आज इथे एक बैठक झाली. बैठकीला जनसमुदाय चांगला समाधानी होता, मोठा समुदाय होता, माता बहिणी सगळ्या उपस्थित होत्या. आज इथंही निवडणूक विकासावरती आम्ही लढत आहोत. विकास आहे, सरपंच इथं आपले आहेत, सोसायट्या सगळ्या आपल्या आहेत तिथं, आणि त्या माध्यमातून गाव हे आपलं आहे, त्या माध्यमातून इथं विकासही भरपूर झाला. त्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढत आहोत.
आज सगळ्यांच्या तोंड होतं की चिंतेची बाब नाही, मागल्या वेळी आपणाला भावना तुम्हाला जे लीड दिलं त्याच्यापेक्षा शंभर दोनशे लीड आम्ही इथं जास्त तुम्हाला देणार आहे. म्हणजे त्यांची आता त्यांना समजलं निवडणूक काय आहे, तर त्या माध्यमातून आज आपणाला इथून मला जे मतदान लीड पडलं त्यापेक्षा शंभर दोनशे लीड इथं जास्त पडण्याची शक्यता आहे आणि ते पडणारच आहे, हे आम्हाला काही दुमत नाही आहे. आज बेडगचे ह्याला जोडून नरवाड बेडगचे दोन वॉर्ड आहेत. त्या दोन वॉर्डमध्ये आमचे तिथले लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील त्यांनी आवाहन केले की इथल्यापेक्षा मी तुमचं जे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान मी तुम्हाला देतो. म्हणजे मतदान जास्तीत जास्त कोणाला द्यायचं ह्याचं कॉम्पिटिशन आमच्यात चालू झालेलं आहे. पाडायचं कॉम्पिटिशन आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे विजयाचं कॉम्पिटिशन आहे. त्या दृष्टिकोनातून आज ही एक बैठ बैठक संपन्न झाली. आज मला खूप आनंद होतो की मी आज ह्या बेडग ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ एकशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्यामध्ये गावात जर बघायचं झालं तर नरवाडला एकोणचाळीस कोटी दिलेले आहेत, सत्तर लाख, विजयनगरला अठरा कोटी नव्वद लाख, बेडगला एकशे आठ कोटी सत्तेचाळीस लाख, मल्लेवाडीला अठरा कोटी पंचावन्न लाख, असे एकूण मिळून आपण एकशे एकोणऐंशी कोटी चौसष्ट लाख रुपये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण दिलेले. हा विकास झाला आहे, विकास झाला आहे, विकास थांबलेला नाही आहे किंवा संपलेलाही नाही आहे. त्यामुळे विकास थोडा अजून बाकी आहे आणि त्यासाठीच मी विनंती करायला आलो आहे की आपण हे मिनी मंत्रालयाचे जे सदस्य जाणार आहेत निवडून, त्यांना आपण मोठ्या मताधिक्यानं आपण त्यांना निवडून द्या. पाच तारखेचं मतदान हे सात तारखेला झालेलं आहे आणि सात तारखेला आपण सकाळी लवकर जाऊन दोन पेट्या असतील त्या दोन पेटीच्या समोरचं बटन आपण पहिल्या पहिल्या पेटीवर जिल्हा परिषदचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, दुसऱ्या पेटीमध्ये पंचायत समितीचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, तर कमळाचं बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना मतधिक्यानं मोठ्या बहुमताने यांना निवडून द्यावं एवढी मला विनंती करतो. धन्यवाद.
सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मान्यवर, खरोखरच मारुतीने सांगितल्याप्रमाणे आपण कुणावर टीका टिप्पणी न करता आपल्या विकासाच्या जीवावर माननीय आमदार साहेबांनी जे आपल्याला कामं दिल्यात आपल्या गावातनी, त्या कामाच्या जीवावरच आपण मतं मागायचे. आणि मतं मागत असताना आपले उमेदवार सुशिक्षित उमेदवार आहेत. इथून पुढे सुद्धा ह्या उमेदवारांना आपण मतदान केलं की जनतेमध्ये हे असले पाहिजे की बाबा ज्या उमेदवारांना आपण निवडून देणार आहे ते उमेदवार भविष्यात आपलं आणि काय भलं करतील गावचं, आणि ते नक्कीच ह्या उमेदवारामध्ये आहे. आणि सुशिक्षित उमेदवार असल्यामुळं नक्कीच ह्यांच्या हातून आपल्या नरवाड गावचा आणि बेडगावचा विकास होणार आहे, मी खात्रीदायक इथं सांगतो. आणि आपल्या सोबतीला मारुती आहेत, मारुती म्हणजे मारुतीच आहे
महाराष्ट्र देवळच आहे ते.
आणि मारुतीवर हात ठेवायला भाऊ आहे, त्यामुळे काय आपल्याला इथं काय अडचण नाही.
महाराष्ट्र म्हणजे देव पाव सगळ्या लोकांनी देव पावणार ते महाराष्ट्र.
नरवाड गावाबद्दल भरपूर मतदान होईल असे काय म्हणजे काय अडचणच आपल्याला वाटणार नाही. आणि तुमच्याबरोबरच तुमच्यापेक्षा जास्त मतदान मी माझ्या दोन नंबर वार्डात.
त्यांना का मी उभा केलं तर त्यांच्या वार्डात मागच्या पंचवार्षिक म इलेक्शनमध्ये नरवाडपेक्षा जादा मतांना आमच्या दोन्ही सीटा निवडून आलेल्या.
असंच होणार आहे, त्याच्याही पेक्षा जास्त होणार आहे. दुसरं एक तुमचं अभिनंदन मी करणार आहे, जे I love बेडग नरवाड आणि बेडगचा जो तुम्ही पूल बांधलाय तो खरोखर खूपच सुंदर आहे आणि तसाच पूल आमच्या गुरुवाच्या वड्याला व्हायला पाहिजे.
चांगलं एक नंबर. बैठा बैठा.
ते लोक मोठे आहेत, सरकार मंडळी आहेत, त्यांनी अडवलं असलं तरी बी तुमचा दणका तिथं बसून आपला पूल व्हायला पाहिजे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
काम झालं पाहिजे. आणि ते काम केलं पाहिजे ते.
त्याशिवाय आम्हाला मुख्यमंत्री फंडातनं जे काय आता अभियान चाललंय त्याला एक नंबरमध्ये येऊ शकत नाही आम्ही.
हा.
का?